नमस्कार मित्रांनो, मागचा जन्म, पाप, पुण्य, कर्म यावर अनेकांचा विश्वास असतो तर अनेकांचा नसतो. असाच अनुभव मराठी अभिनेत्री vanashreejoshi हिला आलाय. वनश्री अभिनेत्री असण्यासोबतच एक हीलर आहे. एका गंभीर आजाराचा सामना केल्यानंतर तिला हा रास्ता मिळाला. तिला हा रास्ता मिळाला असल्याचं ती सांगते. मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या वनश्रीने तिचा धक्कादायक अनुभव सांगितला आहे. वनश्रीने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत ती म्हणाली, गौतम राज्याध्यक्ष यांनी माझं फोटोशूट केलेलं. ते फोटो देऊन मला एक जाहिरात मिळाली. पुढे मी दामिनी मालिका केली. त्यानंतर महाराष्ट्र क्वीन कार्यक्रम होता, तो मी केला. यात मी जिंकले. पुढे मग मला 4 दिवस सासूचे, जगावेगळी अशा मालिका मिळाल्या. मी 2003 ला लग्न केलं आणि 2006 मध्ये मला एक मुलगी झाली. मी आईच्या भूमिका 32व्या वर्षी करायला सुरुवात केली. सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण 2012 मध्ये मला गंभीर आजाराचा सामना करावा लागला. याप्रमाणे 7 सर्जरी झाल्या. ती पुढे म्हणाली, माझ्यावर इंजेक्शन सुरू होते, पिरियड्स बंद केले होते, त्यामुळे चिडचिड व्हायची, खूप राग यायचा. पण त्याच वेळेला मला आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्स आला. यात तुमच्या आत्मा शरीराच्या बाहेर येतो आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव देतो. मला पहिल्यांदा वाटलं हा माझा भ्रम आहे, औषधांमुळे मला भास होतोय, पण ते 2-3दा घडलं. MRI मशीनमध्ये असताना मग मी डिस्कस केलं नवऱ्यासोबत आणि माझ्या मैत्रिणीच्या आईसोबत. ती हीलर आहे. तिने मला सांगितलं तुझी जर्नी सुरू झालीये. ती मला म्हणाली की तू स्वतः ओढवून घेतलंय. मी म्हटलं की हा आजारपण ओढवून घेऊ, मी चांगल्या गोष्टी मागेन ना, असं अभिनेत्रीने धक्कादायक खुलासा केला. एवढंच नाही तर वनश्री पुढे म्हणाली, तिने मला काही पुस्तकं दिली वाचायला. त्यानंतर मला माझे आधीचे 4 जन्म दिसले. मला नंतर समजलं की हे माझ्या मागच्या जन्मातील कर्माची फळं आहेत. माझा यावर आधी विश्वास नव्हता, पण जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा तुम्हाला सगळं समजतं, असं अभिनेत्री म्हणाली. अभिनेत्रीच्या या धक्कादायक खुलासामुळे चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.